तर आज आपण जो महत्त्वाचा एक घटक अभ्यासणार आहोत त्याच्यामध्ये मला काही विद्यार्थ्यांनी विचारलं की सर टी ई टीमध्ये जे येणारे प्रश्न जे आहेत ते कुठल्या धर्तीवर येतात किंवा कुठल्या कुठल्या पद्धतीवर ते आधारित असतात. तर त्यांना मी एक सांगेन की तुम्ही जे शालेय जी पाठ्यपुस्तकं जी आहेत ती पाठ्यपुस्तकं जर तुम्ही फक्त वाचून गेलात ना तर तुम्ही टीईटी पास होऊ शकता. टीईटी पास होण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे असणारे आपले शालेय पाठ्यपुस्तकं. शालेय पाठ्यपुस्तकावरतीच आधारित जास्तीत जास्त प्रश्न आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे शालेय पाठ्यपुस्तकावर आधारित ज्या काही प्रश्न आहेत जे आतापर्यंत टीईटीनं विचारलेले आहेत, काही काही विचारलेले नाहीत, त्यांचा आपण या ठिकाणी अभ्यास करूया. तुम्हाला माहिती पाहिजे की जनरल नॉलेज माहिती पाहिजे की जास्तीत जास्त जनरल नॉलेजच्या माध्यमातून तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल. आपल्या आपल्याला माहिती पाहिजे की जगामध्ये जे एवढे आता अवकाशानं सोडले, अग्निबाण आकाशामध्ये सोडले असतील, त्यानंतर मोठमोठे यान जे आहेत ते आकाशामध्ये सोडले असतील, तर त्या संपूर्ण अवकाशयानाचा जर तुम्ही अभ्यास केला तर अवकाश आणि अवकाशात सोडण्यासाठी विषुववृत्तीय ठिकाणांचाच वापर करतात. हे बघा, हा प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा आहे, I am P आहे, इथं मी लिहितो I M P, I M P या नोट्स आहेत. तर बघा, हे बघा जगामध्ये, हे बघा जगामध्ये इथं लिहितो मी, जगामध्ये मध्ये अवकाश अवकाशयाने अवकाशयाने आकाशात आकाशात किंवा अवकाशात म्हटलं तरी चालते, आकाशात सोडण्यासाठी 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 जास्तीत जास्त जास्तीत जास्त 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 विषुववृत्ताचा हे करतात, विषुववृत्ताचा विषुववृत्ताचा वापर करतात करतात. बरं, असं हे का, हे तुम्हाला माहिती पाहिजे. जे आपण अवकाश आणि ज्या आकाशामध्ये सोडतो त्याला विषुववृत्तावरती अवकाशात अवकाशाने सोडण्यासाठी एक गती, ही गतीज ऊर्जा मिळते. किंवा त्याचप्रमाणे विषुववृत्तावरती जर तुम्ही बघितला तर ऊर्ध्वपातित बल जे असते जास्त असते, त्यामुळे अवकाशाने अवकाश अवकाशामध्ये सोडण्यासाठी या जगामध्ये कुठेही तुम्ही जावा, जगामध्ये विषुववृत्तीय जे प्रदेश जो आहे, विषुववृत्ताच्या कक्षेमध्ये जो प्रदेश आहे त्या कक्षवर्तीय प्रदेशातील ठिकाणांचाच वापर जास्तीत जास्त होत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये बघा भारतातील बघा भारतातील बघा भारतातील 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 ठिकाणे कुठली हो? भारतातील ठिकाणे कुठल्याही ठिकाणी एक थुंबा आहे, लक्षात आलं का? थुंबा आहे. दुसरं, हे थुंबा कुठं आहे? हे थुंबा केरळ राज्यामध्ये आहे. केरळ, केरळ. तुम्हाला प्रश्न येणार परीक्षेला, थुंबा हे अवकाश संशोधन केंद्र भारतामध्ये कोणत्या राज्यात आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे. दुसरं कुठलं आहे? तर बघा श्री श्रीहरिकोटा, लक्षात आलं का? श्रीहरिकोटा आहे. ही विषुववृत्त विषुववृत्तीय प्रदेशात येणारी ठिकाणे आहे ती, लक्षात आलं का? हे तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणून बघा, जगामध्ये अवकाशाने अवकाशात सोडण्यासाठी जास्तीत जास्त विषुववृत्ताचाच वापर करतात. विषुववृत्तीय प्रदेशाचा, विषुववृत्तीय विषुववृत्ताचा म्हणता विषुववृत्तीय प्रदेशाचा आहे तुम्हाला, विषुववृत्तीय प्रदेश जो आहे त्या विषुववृत्तीय प्रदेशातूनच जे आहे ती जगामध्ये अवकाशाने सोडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर बघा, दुसरा महत्त्वाचा प्रश्न असतो तुम्हाला की सर्वात जलद सर्वात जलद सर्वात जलद सूर्योदय आणि सूर्यास्त हा कुठे होत असेल? सर्वात अगोदर आणि सर्वात पहिल्यांदा सूर्योदय किंवा सूर्यास्त जो आहे तो विषुववृत्तावरतीच घडतो. कारण का, पृथ्वीचा जो आकार आपले आहे तो पृथ्वीचा आकार असा आहे, पृथ्वीचा आकार जो आहे तो असा आहे, अंडाकृती आहे. अशी पृथ्वी अशी गोल नाही की गोल अशी डायरेक्ट संपूर्ण सर्व बघितला तर अशी गोल नाही आहे पृथ्वी, तर अंडाकृती स्वरूपात आहे. ध्रुवीय भागात निमुळती, हे ध्रुव, हा उत्तर ध्रुव आला, हे दक्षिण ध्रुव आला, दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव कमी आहे आणि मधील जो भाग जो आहे हा फुगीर आहे. मधील जो भाग जो आहे हा मधील भाग फुगीर आहे, फुगीर. लक्षात आलं का? त्यामुळे सूर्योदय लक्षात आलं काय आणि सूर्यास्त विषुववृत्तावर होतो, सूर्योदय आणि सूर्यास्त विषुववृत्तावर जलद होतो, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे बघा, हे याचं तुम्हाला लक्षात येणार, तुम्हाला मी सांगतोय समजून. सूर्योदय आणि सूर्यास्त <clears throat> कसं आहे, सूर्योदय आणि सूर्यास्त पृथ्वीच्या मध्यभागावरती कसा असतो. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी सूर्य आहे, या ठिकाणी असा हा सूर्य आहे, सूर्य आहे आणि इथं ही अशी पृथ्वी आहे, ही अशी पृथ्वी आहे. तर सूर्याची किरण पहिला कुठं पडतील? जो भाग पहिला येणार तिथंच पडणार ना, त्यामुळे सूर्याची किरण लंबरूप किरण जी आहेत ती इथंच पडतील त्या भागावरती. आणि सूर्योदय झाल्यानंतर सुद्धा सर्वाधिक कमी कुठं होणार तर इथंच होणार. सुरुवात पहिल्यांदा इथंच होणार ना, या भागावरतीच होणार. सूर्योदय झाला की सुरुवात तिला पहिल्यांदा सूर्य सूर्याची किरण कुठं पडतील? जो भाग पुढं आलेला आहे म्हणजे फुगीर जो भाग आहे त्या फुगीर भागावरती पडणार. लक्षात आलं का? आणि सूर्यास्त ज्यावेळी होतो म्हणजे सूर्य ज्यावेळी मावळतो, आता तुम्ही म्हणाल हे उलट सुलट का दाखवलं, तुम्हाला आता तुमच्या पद्धतीने दाखवतो. हे बघा, इकडं सूर्य घेतला आपण, सूर्य इकडे घेतला, सूर्य असा इकडे घेतला आणि सूर्याची किरण अशी लंबरूत पडली. लक्षात आलं का? तर पहिल्यांदा कुठं पडतील ती? ह्या फुगीर भागावरती पडतील, हा पुढचा भाग आहे त्यामुळं. त्यानंतर ती हळूहळू जसा नुमुळता भाग होत गेलेला आहे, सूर्य जसा सूर्य काय आपली जागा येणार नाही, पण पृथ्वी जशीचा भाग जसा बदलेल, सूर्याच्या समोर येईल, तसं काय होईल, ह्याच्यावरती वेळानं पडणार आहेत सूर्यकिरण. आणि सूर्य इकडे गेल्यानंतर सूर्यास्त ज्यावेळी होणार, सूर्य इकडे ज्यावेळी जाणार, सूर्य सूर्य इकडे ज्यावेळी जाणार त्यावेळी काय होणार हो? सूर्यास्त पहिल्यांदा इथंच होणार ना, आणि नंतर बाकीच्याकडे असणार. तुम्हाला सांगतो, हे उत्तर ध्रुव जो पृथ्वीचा आणि दक्षिण ध्रुव जो आहे, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, दक्ष उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव काही सहा महिने दिवस आणि सहा महिने रात्र असा पद्धतीने असते. मग सहा महिने दिवस आणि सहा महिने रात्र ही कधी असणार? ज्यावेळी सूर्य, आपण सूर्यमालिकेच्या जी शिकणार आहे त्यावेळी ते बघूया. फक्त आता एवढंच लक्षात ठेवा की सूर्योदय आणि सूर्यास्ताची जलद क्रिया जी आहे ती विषुववृत्तावरती घडते मित्रांनो. ही विषुववृत्त पृथ्वीच्या मध्यातून जाते, विषुववृत्त, आणि सूर्योदय पण इथं पहिल्यांदा घडतो आणि सूर्यास्त पण इथं घडतो. म्हणून लक्षात आपण ठेवायचं, सूर्योदय आणि सूर्यास्त याची सर्वाधिक जलद प्रक्रिया जी आहे, सर्वाधिक जलद प्रक्रिया ही विषुववृत्तावरती घडते, हे आपल्याला माहिती पाहिजे. विषुववृत्तावरती घडत असते हे लक्षात आपण ठेवायचं. पुढचा प्रश्न काय म्हटलंय? पुढचा म्हणजे मी तुम्हाला हे परीक्षेला जे आपल्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जे आहे त्याच्या संदर्भातलं तुम्हाला मी सांगतोय की हेच प्रश्न तुम्हाला जे आहे ते शालेय पाठ्यपुस्तकामधले जे आहे ते येणार आहे. लक्षात आलं का? तर हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढे काय म्हटलंय आता हे बघा, एक पुढचं माहिती तुम्हाला असले पाहिजे. बघा आपण बघा आपल्या देशाचं वाक्य आहे सत्यमेव जयते, राष्ट्रीय वाक्य, प्रसिद्ध वाक्य. तर अमेरिका सुद्धा, अमेरिकेचं एक राष्ट्रीय बौद्ध वाक्य आहे अमेरिका या देशाचं. तर काय बघा, अमेरिका या देशाचं राष्ट्रीय बौद्ध वाक्य काय आहे बघा, अमेरिका. हा हा बघा काय तसं आहे तर अमेरिका या देशाचं राष्ट्रीय जे वाक्य आहे ते आहे देवावर आम्ही विश्वास विश्वास ठेवतो.
बोधवाक्य अमेरिका. तुम्हाला विचारतील विचारतील तुम्हाला आपल्या देशाचं वाक्य कुठलं आहे तर सत्यमेव जयते, भारत. हा, भारतात इथं लिहितो मी भारत, सत्यमेव जयते, लक्षात आलं का? भारत. तसंच देवावर आम्ही विश्वास ठेवतो हे बोधवाक्य कुठल्या देशाचं आहे तर अमेरिकेचं आहे. अमेरिका या देशाचं बोधवाक्य कुठलं तर तो तुम्हाला विचारते कुठलं आहे तर तुम्ही सांगितलं पाहिजे की देवावर आम्ही विश्वास ठेवतो. लक्षात आलं का? हेही तुम्हाला माहिती पाहिजे. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि हे येणारच. हे बोधवाक्य आतापर्यंतच्या परीक्षेत आलेलं नाही, पण पुढच्या परीक्षेत तुम्हाला येणारच. भारताचं बोधवाक्य सांगा, भारत या देशाचं बोधवाक्य सांगा, किंवा अमेरिका ह्या बोध देशाचं बोधवाक्य कुठलं आहे, किंवा देवावर आम्ही विश्वास ठेवतो हे वाक्य कुठल्या देशात बोध बोधवाक्य कुठल्या देशाचं आहे, हे इथे ठीक आहे. त्याचबरोबर दुसरं दुसरं बघा मी तुम्हाला सांगतो, दुसरं देव आणि देव आणि माझा अधिकार, देव आणि माझा अधिकार, देव आणि माझा हे कुठलं आहे हो? Great Britain. देव आणि माझा अधिकार हे वाक्य बोधवाक्य कुठल्या देशाचं आहे तर देव आणि माझा अधिकार हे जे वाक्य आहे हे वाक्य ग्रेट ब्रिटन या देशाचं आहे. आता ग्रेट ब्रिटन हा देश कुठं आला तर जो इंग्लंड जे आहे, इंग्लंड, इंग्लंडलाच आपण ग्रेट ब्रिटन असं म्हणतो. लक्षात आलं का? इंग्लंड म्हणजेच ग्रेट ब्रिटन. हा इंग्लंड छोटासा देश आणि या छोट्याशा देशाने जगावरती राज्य केलं फक्त बुद्धीच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावरती. लक्षात आलं का? आता बुद्धिमत्तेच्या जोरावरती त्यांनी जगावरती राज्य केलं. लक्षात आलं का? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सुद्धा प्रसिद्ध वाक्य आहे. काय वाक्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं? शिका, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा आणि आणि संघर्ष करा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बघा शिक्षणामुळे काय होतंय, हे बुद्धिजीवी लोक होती इंग्लंडमधली, ग्रेट ब्रिटनमधील, आणि त्यांनी काय केलं, बुद्धीच्या जोरावरती संपूर्ण जगामध्ये आपलं जे आहे सत्तेचं प्रस्थान मांडलं. असा एक काळ होऊन गेला किंवा असा एक काळ होता की म्हटलं जात होतं की इंग्रजांच्या साम्राज्यावरून सूर्य मावळू शकत नाही किंवा मावळत नाही. याचा अर्थ काय, संपूर्ण जगामध्ये त्यांचं पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत इंग्लंडचं जगावरती राज्य होतं मित्रांनो. भारत असेल, जपान असेल, लक्षात आलं काय, चीन असेल, त्यानंतर दक्षिण आफ्रिकेतील काही देश असेल, ऑस्ट्रेलिया असेल, अमेरिका असेल, बऱ्याच ठिकाणी जे आहे या इंग्लंड या देशाचं जे स्व साम्राज्य असलं पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
तर हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढचा प्रश्न असा येतोय ह्याच्यामध्ये, तर पुढचा प्रश्न आहे लॉर्ड मेयो, लॉर्ड जो मेयो आहे तर त्याचं त्याला भारतीय विकेंद्रीकरणाचा जनक असं म्हटलं जातंय, हे तुम्हाला माहिती पाहिजे. तर पुढचं पुढचे काही प्रश्न असे आहेत आपल्याकडे. तर सण, आपला दिवस आणि कुठल्या दिवसाला काय म्हटलं जातं, काय म्हणून ओळखलं जातं ते आपण बघूया. हम्म? काय म्हणून ओळखलं जातं ते पण आपण बघून घेऊया. तर आपण जरासं थोडं हे पुसून घेऊ, जागा होत नाही जरा. हे लक्षात आलं बघा, देव आणि माझा अधिकार हे बोधवाक्य ग्रेट ब्रिटन म्हणजे इंग्लंडचं आहे, हे पुसतो मी. त्याचबरोबर वरचं जे तुम्ही बघितला, देवावर आम्ही विश्वास ठेवतो हे बोधवाक्य आहे अमेरिका या देशाचं, आणि सत्यमेव जयते जे आहे ते आहे आपल्या भारत या देशाचं. त्याचबरोबर तुम्हाला इथं लिहिलं होतं शिका, संघटित वा संघर्ष करा, हे जे वाक्य जे आहे ते कुणाचे बोल आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. त्याचबरोबर हे आपल्याला माहिती पाहिजे काही काही क्वेश्चन. तर आपण पुढे बघू, पुढे बघूया येणारे प्रश्न, परीक्षेला येणारे प्रश्न आहे ते. पहिला आहे बारा जानेवारी, बारा जानेवारी, बारा जानेवारी, बारा जानेवारी काय आहे हो? तर बारा जानेवारी जागतिक युवा दिवस आहे. जागतिक जागतिक युवा दिवस बारा जानेवारीला जागतिक युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आज जगामध्ये जगाची ताकद किंवा जगाच्या प्रगतीमध्ये ज्यांचं अग्रगण्य नाव असते ते का कुठलं असते हो? युवकांचं असते, तरुणांचं असते. युवा म्हणजे तरुण, तरुणांचं असते. त्यामुळं बारा जानेवारी हा जागतिक युवा दिन हा जो आहे आपल्याला माहिती पाहिजे. लक्षात आलं काय? त्यानंतर त्याचबरोबर आपल्याला पाहिजे राष्ट्रीय बावीस मार्च, बावीस मार्चला काय आहे तर राष्ट्रीय जल दिवस, बावीस मार्च. जे परीक्षेला आपण येणार आहे तेच तुम्हाला सांगतो. बावीस मार्च हा राष्ट्रीय राष्ट्रीय जल दिवस, जल दिवस हे आपल्याला माहिती पाहिजे. बावीस मार्चला राष्ट्रीय जल दिवस जे आहे ते जल दिवस साजरा केला जातो. त्यानंतर साजरा केला जातो. त्याचबरोबर पुढे काय म्हणलंय बघा, सव्वीस जून सामाजिक न्याय दिन. हा सव्वीस जून, सव्वीस जूनला काय असते? सव्वीस जून सामाजिक सामाजिक न्याय दिन, न्याय दिन, न्याय दिन किंवा दिवस, याला इथं शाहू जयंती पण असते बघा. शाहू जयंती सव्वीस जूनला, सव्वीस जूनला सामाजिक न्याय दिन असतो. त्या दिवशी शाहू शाहू जयंती पण असते. लक्षात आलं का? बावीस मार्चला राष्ट्रीय जल दिन असतो. आज संपूर्ण जगामध्ये पिण्याचं पाणी असेल किंवा पाण्याची काही काही भागामध्ये खूप पाणी उपलब्ध होत नाही आणि पाण्याला जीवन सुद्धा म्हटलं जातं, पाण्याला खूप सारी म्हटलं जातं. त्या लक्षात आलं का? जल म्हणजे पाणी, जलमध्ये पाणी आणि त्याला दुसरा शब्द आहे जीवन. लक्षात आलं का? हे सुद्धा माहिती पाहिजे. जल म्हणजे पाणी, जीवन हे. त्यामुळं जागतिक युवा दिन, जल दिन हे महत्वाचे आहे. दुसरा बघा, सव्वीस जूनला सामाजिक न्याय दिन. सामाजिक न्याय दिन त्या सव्वीस जूनला शाहू जयंती पण असते. तर शाहू जयंती पण हे तुम्ही लक्षात ठेवायची. पुढचा काय आहे तर बघा, पुढचा एक जुलै, एक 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 जुलैला एक एक जुलैला काय आहे तर एक जुलैला आहे कृषी दिन. कृषी दिन, कृषी दिन एक जुलैला कृषी दिन येतो. एक जुलैला कृषी दिन आहे. पुढचा आहे पाच जुलैला राज्य मतदार दिन. पाच जुलै, पाच जुलैला काय आहे? पाच जुलैला राज्य मतदार राज्य मतदार दिन. पाच जुलैला राज्य मतदार दिन आहे. पुढं एकोणतीस ऑगस्ट शेतकरी दिन. तर लिहितो मी एकोणतीस ऑगस्ट ऑगस्ट शेतकरी शेतकरी दिन, शेतकरी दिन. पुढं काय म्हटलंय? एक सप्टेंबर राज्य रेशीम दिन. एक सप्टेंबर एक सप्टेंबरला काय आहे? राज्य रेशीम राज्य रेशीम दिन. आता तुम्ही म्हणाल हे काय लिहून लिहून द्यायला आहे, तर टीईटी ला अभ्यासक्रमामध्ये हे आहे. अजूनपर्यंत त्यांनी विचारले नाहीत, एका दोन एक दोन परीक्षेला त्यांनी विचारलेत, पण भविष्यामध्ये विचारणार शंभर टक्के, हंड्रेड पर्सेंट विचारणार म्हणजे विचारणार. त्यासाठी तुम्हाला मी इथं लिहून दाखवायला लागलोय. तुम्ही म्हणाला आम्ही पण हे लिहून काढू शकतो. तुम्ही जर काढला तर आनंदच आहे, त्यामुळे तुमचा सराव येईल, तुम्हाला ती समजून येणार की बाबा कुठल्या दिवस तारखेला कुठला दिन साजरा केला जातो. पण आपल्या पाठ्यपुस्तक शालेय पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमावर जे आधारित जे आहेत ते आहेत, हे महत्वाचे आहे आणि हे इम्पॉर्टंट जे आहेत ते आहेत. पुढचं काय म्हटलंय? बावीस सप्टेंबर श्रम प्रतिष्ठा दिन. बावीस सप्टेंबर इथं लिहितो मी, बावीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबरला काय आहे? श्रम श्रम प्रतिष्ठा श्रम प्रतिष्ठा श्रम प्रतिष्ठा दिन बावीस सप्टेंबरला. बावीस सप्टेंबरला काय? श्रम प्रतिष्ठा दिन आहे. त्यानंतर सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन. सात नोव्हेंबर इथे लिहितो मी, सात नोव्हेंबर, सात नोव्हेंबरला काय आहे? विद्यार्थी दिन. सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन म्हणजे विद्यार्थी दिन सुद्धा जो आहे हा आपण साजरा करतो तो सात नोव्हेंबरला आहे. ही माहिती आपल्याला पाहिजे. बघा, बावीस सप्टेंबरला श्रम प्रतिष्ठा दिन, बारा जानेवारीला जागतिक युवा दिन, बावीस मार्चला राष्ट्रीय जल दिवस, सव्वीस जूनला जा सामाजिक न्याय दिन, एक जुलैला कृषी दिन, पाच जुलैला राज्य मतदार दिन, एकोणतीस ऑगस्टला शेतकरी दिन, एक सप्टेंबरला राज्य रेशीम दिन आणि सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन. हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि त्यासाठी प्रत्येकानं जे आहे प्रत्येकानं जर अभ्यास आपण व्यवस्थितपणे केला तर हे आपल्याला लक्षात येऊन जाणार आहे, हेही आपल्याला माहिती पाहिजे. तर पुढच्या ज्या काही अभ्यासाच्या पद्धती ज्या आहेत ते आपण पाहूया. मराठीचं आपण जे आहेत लेखक आणि लेखिका हे पण आपण आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत आणि मी तुम्हाला ती योग्य ती त्याची माहिती व्यवस्थित सविस्तरपणे देणार आहे. आता तुर्तास इथं आपण थांबूया. पुढच्या वेळी योग्य पद्धतीने तुम्हाला सविस्तरपणे मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.